रात्रीचे वाजलेत सात आणि आखाड स्पेशल बघा चाललंय आज खेकड्यांची कढी. आमचा पिंटू आलाय खेकडे घेऊन आम्हाला खेकड्याची कढी करायला. आणि इकडे मिक्सरमधून मी खेकड्यांचं नांग्यांचा रस्सा काढून घेतलाय, रस्सा म्हणायला पाहिजे त्याला. आणि फर्स्ट टाइमच बनवायला लागलोय मी, बघायला लागलोय मी बनवताना. सासूबाईंनी मसाला करून गेला तर तीळ, जिरं, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर. आणि इकडे खेकड्या आहेत बघा, हे सगळे एवढे मोठे मोठे नांगे आहेत. चला तर बघूया मग काय टाकलं यात, काय टाकलेलंच नाही. हां दिसतायच आता मला यात. हां मोबाईलमध्ये पण.
काय झालं?
हां हां बस झालं. तेल टाकून घेतले पातेल्यामध्ये. त्याच्यात आपण आता काय टाकायचं आहे परत? मसाला. पहिल्यांदा काय टाकायचं?
मसाला चटणी.
मसाला टाकून घ्यायचा आहे आपण. रेसिपी बघा आमच्या सासूबाईंच्या हातची खेकड्यांची कढी. कढी म्हणायचं ना, रस्सा म्हणायचं, कढी म्हणते ती, काय म्हणायचं? रस्सा, खेकड्यांचा रस्सा.
सांगा.
मसाला अगोदर चटणी टाकून घेणार आहेत. मसाला टा चटणी टाका अगोदर, मी देतो मसाला तुम्हाला. आणि जरा घ्या
गेला आता.
चटणी तेलात आपण टाकून घेतल्या, मस्तपैकी तळसून घेतले चटणी. इकडं आमचा गॅस गेला आहे तोपर्यंत मसाला आता टाकणार आहे. चटणी कमी पडेल आजच्या ती वरनं टाकणार. आणि मसाला आपण बनवून घेतलेला तीळ, जिरं, खोबरं, आलं, लसूण, हा साधा सिंपलच मसाला आहे रस्स्यासाठी खेकड्यांचा. तेल सुटेपर्यंत आता आपण हा मसाला भाजून घेणार आहे. आणि इकडं आमचा इकडं आमचा इकडं आमचा बसला बघा पाहुणा पिंटू. आणि पिंटू आमच्यासाठी आखाड स्पेशल खेकडे घेऊन आलाय, खेकड्यांचा रस्सा आखाड महिन्यात खाऊन देत. आणि रक्ती पण आणल्या, रक्ती पण बनवले सासूबाईंनी. मग मी दाखवते कशी रेसिपी रक्तीची. ही रक्ती इकडे बनवून ठेवले बघा आमची. आणि आता एक तेल सुटेपर्यंत आपण मसाला भाजून घेणार आहे. नंतर त्यात मग हा खेकड्यांचा नांग्यांचा रस रस्सा म्हणजे मिक्सरमध्ये मी वाटण करून घेतले, नांगे बारीक करून टाकून घेणार आहे आपण त्यात.
दोन भांडी हे करायचं असं.
तेल आपलं सुटले मसाल्याला. आता त्याच्यात हा रस्सा ॲड करून घ्यायचा आहे बघा आपल्याला रस्सा.
हे खेकड्यांचं नांगे मिक्सरच्या भांड्यातून आपण काढून घेतलेत, ती त्यात ॲड करून घेतले, त्यात पाणी घातले थोडंसं.
काय काय ते ते नकोच की.
खलबती. आणि आता आपला ह्याच्यात ही आपण ही उकळी आल्यावर उकळी आल्यावर टाकायचं काय?
काय कवा टाकाल तर चालतंय.
उकळी आल्यानंतर ही
उकळी आली टाकायची नाही, आता टाकायचं तिला काय.
काय
नांगाने ही काढून स्वच्छ करून घेतलेल्या खेकडा आपण त्यात क्लीन करून घेतलेला टाकणार आहे.
जरा हात घालू नको.
भाऊ कधी लागेल तर सांगा.
खेकड्यांचा आता आपण त्याच्यात ही टाकून घेणार आहे नांग्या. जरा लय जवळनं शूटिंग माझं चाललंय. हे असं आपण टाकून घेणार आहे त्यात. आणि अजून आपण त्यात रस्सा बनवणार आहे अजून, कारण हा रस्सा जरा घट्ट वाटते आणि खेकड्यांचा रस्सा मला वाटतं एवढा घट्ट नसतो, त्यामुळे अजून जरा आपण रस्सा टाकून घेणार आहे त्यात. पाणी ओतू नका त्यात. आणि एक नांगी काढा त्यातली जरासं काढा.
टाकली की एक.
बस झालं की खायला रशातलं ग.
अरे टाकून घ्या ती आणि मग पाणी टाका आता.
टाकू का इकडे रसा?
ही टाकून घेतली असं आता आपण शिजवून घेणार आहे ही मस्त एकदम.
टाक भात ठेव.
शिजल्यानंतर ही कसं बनतंय ती पण मी दाखवेन तुम्हाला. फुटल्यासारखं दिसते.
तसंच असतंय.
रसा असंच असतं की गे. मी खेकड्यासाठीच म्हटलं.
इकडं रस्सा आपला बनायला लागलाय आणि असा असते बघा, असा बनतो हा रस्सा. गावाकडं असा रस्सा बनवतात खेकड्याचा. म्हणजे याला काय मसाला बिसाला भरून वगैरे काय नाही, फक्त साधी सोपी गावाकडची पद्धत आहे ही आमची खेकड्याचा रस्सा बनवायची.
ते पण पाटीनं ब असं मोठं मोठं बकेट भरून आणतोय.
आपली खेकड्याची रस्सा थाळी बनवून तयार आहे. असा रस्सा आपला बनला आहे खेकड्याचा. इकडेही रखती आहे, इकडं भाकरी, कांदा आणि हे खेकडे भाजले ती यशला मी गॅसवर आवडतेत म्हणून.
आवडते.
अशा तऱ्हेनं आपलं झालं बघा आखाड स्पेशल खेकडाचा रस्सा आणि भाकरी. या सगळेजण जेवायला. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला नवीन कोण असेल त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. शेव.